तुम्हाला बेस्ट डिस्काउंट करून देईन, बेस्ट ऑफर करून देईन सर. <laughs> अशी ऑफर तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही, अशी ऑफर करून देईन. तुमचे काही जुने पॉईंट्स वगैरे असतील ना, केली असेल ना last time.
There's no one like you, my little girl.
तुम्हाला माहिती आहे आपली सर्वात मोठी शक्ती कोणती आहे? तर प्रेम. ही शक्ती आपल्या प्रत्येकाजवळ अगदी भरपूर प्रमाणात असते. आपण एका दिवसात इतरांना किती प्रेम देतो? आपल्याजवळची ही कधीही न संपणारी शक्ती इतरांवर उधळण्याची रोज आपल्याजवळ संधी असते. प्रेम हे दुसऱ्यांना दाद देण्यात असतं, त्यांचं कौतुक करण्यात असतं, कृतज्ञता व्यक्त करण्यात असतं आणि चांगले शब्द बोलण्यात असतं. आपल्याजवळ देण्यासाठी खूप प्रेम असतं आणि जेवढं जास्त आपण प्रेम इतरांना देऊ तेवढं जास्त प्रेम आपल्याला मिळेल. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी काल शेअर केलेल्या व्लॉगपासून दाखवते की मी कशा पद्धतीनं अगदी मोठे मोठे कडधान्यांना मोड आणते. तर काल मी कडधान्य रात्री भिजत ठेवले, स्वच्छ धुवून भिजत ठेवले. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता तुम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं की स्ट्रेनरनी मी ते स्ट्रेन केलं आणि नितळायला ठेवून दिलं. अगदी मी लिटरली दोन तीन तास ते तसेच स्ट्रेनरला ठेवून देते. थोडेसे कोरडे होतात, पाणी पूर्णपणे निघून जातं आणि त्यानंतर मग स्प्राऊट मेकरमध्ये हे अशा पद्धतीनं ठेवून द्यायचे. यामध्ये ना मी काय दाखवलं आत्ता, तर तिथे ना टोपणं होती या प्लेट्समध्ये, पण ती माझ्याकडून कुठे गहाळ झाली आहेत आणि यातला एक डब्बासुद्धा गहाळ झाला आहे. ॲक्च्युली हा तीन कप्प्यांचा स्प्राऊट मेकर होता जो आता कन्वर्ट झाला आहे दोन कप्प्यांमध्ये, कारण एक कप्पा कुठेतरी गायब आहे. आणि जस्ट त्यावरती स्प्रेड करून व्यवस्थित अशा पद्धतीनं उभेच्या ठिकाणी म्हणजेच किचन ओट्याच्या उभेच्या कॉर्नरला हा मी असा ठेवून देते डब्बा.
Every single
येणाऱ्या व्लॉगमधून मी शेअर करेन की किती वेळ मी ते स्प्राऊट मेकरला ठेवते आणि कशा पद्धतीनं त्याला मोठे मोठे असे मोड येतात. हां, चला सोया चंक्सची भाजी बनवते. मला ना काही दिवसांपूर्वी कॉमेंट्स होती की ताई तुला थायरॉईड आहे, म्हणजे मी हायपोथायरॉइडिझमची पेशंट आहे, तर तू सोया चंक्सची भाजी कशी काय खाते, चालत नाही. मला माझ्या खरं सांगते, माझ्या डॉक्टरांनी म्हणजे एंडोक्रोनॉलॉजिस्टकडे प्रॉपर मी ट्रीटमेंट घेते, त्यांनी कधीही सांगितलं नाही की तू सोया चंक्स खाऊ नकोस किंवा हे खाऊ नको, असं काहीच नाही सांगितलेलं त्यांनी. पण माझ्या व्ह्युअरची कॉमेंट होती म्हणून मी थोडासा अभ्यास केला तर मला कळालं की हो, हे खरं आहे की सोया चंक्स नसतो खायचा ज्यांना हायपोथायरॉइडिझम आहे, कारण सोयामध्ये असणारं आयसोफ्लेवन्स हे हार्मोन्स म्हणजे जे काही थायरॉईडचे हार्मोन्स आहे त्याच्या बनण्यावरती परिणाम करू शकतं आणि म्हणूनच ते खायचं नसतं, विशेषतः ज्यांच्यामध्ये आयोडीनची कमतरता आहे अशा लोकांनी.
तर मी कमी केले प्रमाण, म्हणजे लिटरली आठवड्यातून एकदा मी ही भाजी बनवायची, पण आता मी पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा अशी भाजी बनवते आणि खूप कमी प्रमाणात मी खाते. दुपारी चार वाजता चहाच्या ऐवजी आज कलिंगड खाल्लं दोघांनी. आणि तुम्हाला सांगू गंमत, कलिंगड ना मी जेव्हा आणते ना तेव्हा हे असं लाल भडक कधीच नाही निघत, कधीच, अगदी एकाही वेळेला नाही निघालं. पण आहो जेव्हा कलिंगड घेऊन येतात तेव्हा हमखास हे असं लाल बुंद निघतं.
Strike them with your glow.
आज ना सकाळी काय झालं होतं की चुकून माझ्याकडून कणिक ना जास्त मळली गेली होती, म्हणून मग भाकरी न करता चपातीच करून घेतल्या आणि त्याच तव्यामध्ये पुन्हा ऑमलेट करतीये, कारण पटकन आठवलं की येणाऱ्या काही दोन तीन दिवसांमध्ये आपल्याला सुट्टी आहे आणि आपल्याला एक काम करायचं आहे, काही शॉपिंग करायची आहे आम्हाला. काय ते तुम्हाला मी पुढं सांगते. तर आवरून घेतीये.
हे आवर ना, हे तिथे एवढं एवढं नटायचं काय कारण आहे? हां, नाही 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 नाही, आवर आवर पटकन.
अरे मी केस पण नाही विंचरले बघ. आता केस तसेच ठेवते, चालेल?
हां, चल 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 पटकन चल.
ओके.
बंद झाल्यावर काय फायदा आहे अंधारात?
बघितलीत आहोंची घाई, तर याचसाठी सगळा शॉर्टकट होता स्वयंपाकाचा. पटकन जेवण करून घेतलं आणि आम्ही आता निघालो आहोत. कुठे निघालो आहे तर विजय सेल्समध्ये निघालो आहोत. आणि आत्ता आजच जायचं कारण की आज जर का आम्ही शॉपिंग केली तर त्याची डिलिव्हरी उद्या मिळेल आणि इन्स्टॉलेशन येणाऱ्या या होलीच्या दिवसांमध्ये जी काही सुट्टी आहे आहोंना त्या पिरियडमध्ये होऊन जाईल, याचसाठी ही सगळी घाई.
Go on now.
खूप वर्षांपासून हे काम पेंडिंग आहे, बघूया आज तरी हे होणार आहे का. आणि लिटरली साडेनऊ वाजता विजय सेल्स बंद होतं आणि सव्वा नऊ वाजता आम्ही पोहोचलोय.
बिना विंचरता मला घेऊन आलेत.
काही वस्तू ना घरामध्ये आहो ना स्वतःच्याच मर्जीनं घेतात, त्यामध्ये अजिबात माझं काही ऐकत नाहीत. तर आज ही जी वस्तू आम्ही घ्यायला आलोय ती आहो तिकडे बघतायत आणि टेक्निशियनबरोबर तिथल्या डिस्कशन करतायत, तोपर्यंत मी इकडे आपला आवडता पाट, हं, तर इथे मला हे डायसनचे छान छान Hair Straightener दिसले म्हणून मी बघायला आली आहे. मी त्यांच्याकडून ना डेमो पण घेणार होते, पण सुरुवातीला हे सारे मी बघून घेतले, कारण आपण बऱ्याच वेळेला ना रील वगैरे पाहतो, यूट्यूब शॉर्ट्स पाहतो की बॉयफ्रेंडनी गर्लफ्रेंडला किंवा हजबंडनी वाईफला अशा पद्धतीनं मोठा डायसनचा बॉक्स आणून दिलेला, तर तोच हा बॉक्स. आणि मला असं वाटायचं काय आहे यामध्ये एवढं विशेष गिफ्ट देण्यासारखं, पण पाहिलं यार हे खूप महाग आहे, साठ पासष्ट हजार समथिंग काहीतरी प्राईस सांगितली मला त्यांनी. म्हटलं जाऊ दे मरू दे, आपल्याला नको हे असले, आपलं स्ट्रेटनर पण बऱ्यापैकी चांगलं काम करतंय.
Be good. Be fast.
म्हटलं जी गोष्ट आपल्याला घ्यायचीच नाही तिथे कशाला डेमो वगैरे घेत बसा, म्हणून मग मी आता या सेक्शनला आली आहे. वेगाचा हा ड्रायर दिसला मला इथे, हा बजेटमध्ये होता चांगला. आणि बघू शकता तुम्ही इथे विजय सेल्सची प्राईस आहे आठशे नव्याण्णव, बाराशे ओरिजिनल प्राईस आहे आणि विजय सेल्स नऊशे रुपयेमध्ये देत आहे. आता ऑनलाईन चेक करायला हवं की एक्झॅक्टली कितीला मिळतोय. मी मात्र माझ्याकडं जो स्ट्रेटनर आहे थ्री इन वन वेगाचा तो मी ऑनलाईनच घेतला होता. आणि इथे बघू शकता हा थोडासा मोठा एक ड्रायर आहे जो पंचवीसशे रुपयाचा आहे.
Light.
वेगावाल्याने सुद्धा असा हा हेअर स्ट्रेट करण्याचा ब्रश काढलेला आहे, हे दिसलं मला म्हणून मी बघत होते. हा मला बजेटमध्ये वाटला, घ्यावासा वाटत होता, पण नाही, याचासुद्धा मी विचार ड्रॉप केलेला आहे. म्हटलं जाऊ दे, नंतर बघू, आत्ता आहे आपल्याकडे आणि काम होते, तर कशाला उगाच पैसे वेस्ट करा, हो ना.
हे बघ, हे वाला आहे आपल्याकडे
हम्म. काय प्राइस आहे?
सोळाशे नव्याण्णव.
आपण कितीला घेतो?
म्हणजे विजय सेलची प्राइस आहे एकवीसशे नव्याण्णव आणि नाही, विजय सेलची सोळाशे नव्याण्णव, सतराशेला आहे. हेच आहे माझ्याकडे. जवळून दाखव. Straight hair, crimp hair, curly hair. आणि हे बघ, हे घेऊ का मी? हे मी घेऊ?
घे ना.
माझ्याकडे नाही आहे हे. हा,
चालतंय, घे.
तू पण वापरू शकतो, ड्रायर आहे.
केस पाहिजेत की पाहिजेत.
पाहिजे? केस केस आहेत की? बरं, ते जाऊ द्या. अं, वेगाचा हे पण आहे, ब्रश पण आहे, स्ट्रेटनिंग ब्रश आहे.
हम्म.
म्हणजे ना याच्यापेक्षा इझी ओनली ब्रश फिरवायचा. घ्यायचं?
चल.
काय हवं तुम्हाला?
मला काहीच नको आहे.
बेसिकली केस असतील केस असतील तर तुम्ही याने कर्ल करू शकता.
हम्म.
हा, पण हा सर आहेत सर, तुम्हाला केस आहेत सर.
केस पाहिजे. चार केसावर चालेल काय?
नाही, चार नाही, भरपूर केस आहेत सर तुम्हाला. तर अ, मी माझ्या केसांवरती तुम्हाला ट्रायल देऊन दाखवू शकते.
हम्म.
हा, तर हा आहे कर्लर. हे बघा, हे बघा, हे काय आहे? तर अ, हा ना ड्रायर आहे. तुम्ही ना गडबडीत असाल, घाई गडबडीत असाल, एमर्जन्सीमध्ये तुम्हाला केस सुकवायचे असेल तर याचा वापर तुम्ही करू शकता.
हम्म.
खूप चांगला ब्रँड आहे सर वेगा. आणि हे बघा, हा तर ना थ्री इन वन आहे. हा मी पर्सनली ना गेली सात आठ वर्ष यूज करते आणि सात आठ वर्ष मी हा यूज करतेय पर्सनली.
खोट. <laughs> ओके ओके.
मी जुन्या घरी होते तेव्हा घेतलाय. आणि हे बघा, इथे ना हा जो फटका आहे तो फक्त थोडासा नाजूक आहे, याला तुम्ही फक्त केअरफुली वापरायचा आहे.
बर.
हा, आणि यामध्ये ना तुम्ही तीन प्रकारचे तुम्हाला यामध्ये मिळतील, स्ट्रेटनर, क्रिम्पर आणि कर्लर. हा, तुम्ही what ever तुम्हाला जे हवंय ते तुम्ही करू शकता. तर अ, अजून काय पाहायचं का सर तुम्हाला? हे बघा, ओनली स्ट्रेटनर हवा असेल तर हलका फुलका स्ट्रेटनर सुद्धा अवेलेबल आहे सर आपल्याकडे.
नाही.
सर, तुम्ही आता न घेता जायचंच नाहीये सर. यातला एक तरी तुम्हाला घ्यावाच लागेल सर.
हो.
सर, घ्यावाच लागेल. मी तुम्हाला बेस्ट डिस्काउंट करून देईन, बेस्ट ऑफर करून देईन सर. <laughs> अशी ऑफर तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही, अशी ऑफर करून देईन. तुमचे काही जुने पॉईंट्स वगैरे असतील ना सर? तुम्ही शॉपिंग केली असेल ना लास्ट टाइम?
नाही, झिरो आहेत. नाही.
<laughs>